साईज्योती मूळव्याध हॉस्पिटल, मूळव्याध, भगंदर, फिशरवर आयुर्वेदिक औषधोपचार, क्षारसूत्र इंजेक्शन व व्हेसल सीलर जर्मनी लेझर मशीनद्वारे उपचार. डे केअर सेंटर, ॲडमिट राहण्याची गरज नाही, मेडिक्लेमची व्यवस्था. स्त्री रुग्णांसाठी स्त्रीरोग तज्ज्ञ. ठिकाण धारणगाव रोड, कोपरगाव. संपर्क डॉक्टर तुषार गलांडे, डॉक्टर काजल गलांडे. या शहरातील विठ्ठलनगर भागातील निवारा कॉलनी येथे गटार फुटल्याने अक्षरशः सर्वत्र रस्त्यावर दुर्गंधीयुक्त पाणीच पाणी येत असल्याने नागरिकांच्या आरोग्याचा गंभीर प्रश्न निर्माण झाला आहे. वारंवार संबंधित प्रशासनाला सांगून देखील गटारीची दुरुस्ती होत नसल्याचा आरोप येथील नागरिक केला असून हे खराब पाणी नळाद्वारे देखील येत असल्याने त्वरित या गटारीचे काम करावे अशी मागणी आता नागरिक करत आहे.
आम्ही अं, ही नाली जी फुटलेली आमच्या इथं, याचं सगळं पाणी, दूषित पाणी अं, नळांना पण येत आहे आणि सगळे छोटे छोटे मुलं, माणसं आजारी पडते. आम्ही भरपूर वेळा अर्ज दिला नगरपालिकेमध्ये स्वच्छता विभागाला, पण काही कोणी आमच्या अर्जाची दखल घेतली नाही.
एरिया सांग.
नालीची दखल लवकरात लवकर घ्यावी.
नमस्कार, माझं नाव ज्ञानेश्वर पांडुरंग बाकळे. विठ्ठल नगरमध्ये एक अ, चंबरची खूप दुर्दशा झालेली आहे आणि तिथून पाणी सारखं बाहेर येतं आणि नळालासुद्धा तिथून दूषित पाणी येतं. त्याच्यामुळं लहान मुलांना आणि वृद्धांना खूप आजार होण्याची शक्यता आहे आणि आजारी पडलेले देखील येते. तर इथं लवकरात लवकर त्या कामाची दखल घेण्यात यावी ही नगरपालिकेला मनापासून विनंती.
बटाव ऑनलाईन ग्राहक सेवा केंद्र, अर्जंट पासपोर्ट फोटो काढून मिळेल. ठिकाण अमरधाम रोड, विक्रांती हॉटेलसमोर, येवला. बटाव photo studio.